प्रताप चिखलीकरांनी अशोक चव्हाण यांच्यावर अप्रत्यक्ष निशाणा साधलेला आहे. चुकून इकडं बोट केल्यास दांडू केल्याशिवाय राहणार नाही. चिखलीकरांनी अप्रत्यक्षपणे अशोक चव्हाणांना इशारा दिलेला आहे. खतगावकरांचा प्रवेश झालेला आहे. चिखलीकरांनी जोरदार टोलेबाजी केलेली आहे. नांदेडमधील खतगावकरांच्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमात आमदार प्रताप पाटील चिखलीकरांनी अशोक चव्हाण यांच्यावर अप्रत्यक्ष निशाणा साधलाय. माझ्या मित्राचं माझ्याकडे लक्ष असतं, मात्र एकदा जर चुकून इकडं बोट केलं तर दांडू केल्याशिवाय राहणार नाही, असं ग्रामीण भाषेत बोलत चिखलीकरांनी अप्रत्यक्षपणे अशोक चव्हाणांना इशारा दिलेला आहे.
माझे मित्र भले तिथे असतील, मित्रांना खूप काळजी आहे माझी, आणि माझा मित्र म्हणजे किती काळजी करतो हे सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरही फार मी सविस्तर जाणार नाही.
शेवटच्या मोमेंटपर्यंत.
पण एकदा जर त्यांनी चुकून इकडं बोट केलं तर आम्ही दांडू केल्याशिवाय सोडणार नाही, एवढंच मला सांगतो. माझ्या विधानसभेचा मतदारसंघ इकडे नसताना देखील नांदेड लोकसभा मतदारसंघातून मी एका दिग्गज मित्राला पराभूत करून निवडून आलो. माझं दुर्दैव आहे की ते पक्षात आले आणि माझा पराभव झाला. ज्यांना मी पाडून खासदार झालो आणि ते पक्षात आले, माझा पराभव झाला.